आसल येथे आदियोगी मूर्तीचे दर्शनासाठी भाविकांची गर्दी परिसर सुशोभीकरणाचा संकल्प कर्जत तालुक्यातील आसल गावात सामाजिक कार्यकर्ते विजय दिलीप गायकवाड यांनी आदियोगी मूर्तीची प्रतिष्ठापना केली असून महाशिवरात्रीच्या निमित्ताने भाविकांनी मोठी गर्दी उसळली आहे सकाळी विजय गायकवाड यांनी सपत्निक मूर्तीचा अभिषेक करून पूजन केले यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते कर्जत तालुक्यातील ही पहिली आदियोगी मूर्ती असल्याने ती पाहण्यासाठी परिसरातील लोकांमध्ये विशेष उत्साह होता गाव तलावाच्या बाजूला ही मूर्ती स्थापन करण्यात आली असून त्या ठिकाणी सुंदर बगीचा विकसित करण्यात आला आहे महाशिवरात्रीच्या दिवशी या बगीचाचे लोकार्पण करण्यात आले यावेळी हबप आत्माराम पवार उद्योजक अजित सावंत धनाजी गरुड विलास अहिर सचिन गायकवाड ही मान्यवर उपस्थित होते विजय गायकवाड यांनी आदियोगी मूर्ती आणि बगीचाबाबत आपली संकल्पना स्पष्ट करताना सांगितले की माणसाने समाधान शोधावे हीच या संकल्पनेची मूळ प्रेरणा आहे गेल्या महाशिवरात्रीला या मूर्तीची स्थापना केली आणि भविष्यात हे महाराष्ट्रातील पहिले आदियोगी मंदिर म्हणून ओळखले जाईल तसेच कर्नाटकानंतर महाराष्ट्रात हे पहिलेच आदियोगींचे स्थान असल्याचे त्यांनी नमूद केले याशिवाय विजय गायकवाड यांनी परिसरातील ऐतिहासिक वारसा जपण्यासाठीही पुढाकार घेतलेला आहे त्यांनी सांगितले की आसल आणि आसलपाडा येथे पुरातन शिवमंदिर तसेच शिवकालीन तलाव आहेत त्याचे सुशोभीकरण व्हावे यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत त्यांनी विकास कामांसाठी माजी आमदार सुरेश लाड आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे प्रस्ताव सादर केल्याचेही स्पष्ट केले भाविकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आणि परिसराच्या विकासाच्या संकल्पनेमुळे आसल येथील आदियोगी मंदिर भविष्यात एक महत्वाचे आध्यात्मिक केंद्र म्हणून ओळखले जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे आणि ही संकल्पना म्हणजे बऱ्याच दिवसांपासून असं माझ्या मनामध्ये होतं तर बाबा इथे आपण एक लसक्रीय विधीसाठी कोणते जे स्थान असावं आणि ते स्थान म्हणून मग मी ऍक्च्युली शंकराचा भक्त आहे अनेक वेळा मी उद्या बारा जोटींग सात महिन्यामध्ये मी अकरा जोटींग केली आणि त्याच्यामध्ये माझी अशी एक संकल्पना होती एक माणसामध्ये तिथे समाधान पाहिजे असते आणि ते समाधान कुठं असावं तर मग ते बघून मी एक ही संकल्पना घेतली दिलीप गायकवाड युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे कायचे मी तळकिया मागच्या शिवरात्रीमध्ये गेल्या का याची स्थापना केली आता नंदीची स्थापना केली आणि भविष्यामध्ये हे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पहिलं आदिवागीचं स्थान असेल आपल्या कळगत मध्ये पण आदिवागीचं स्थान हे कुठंच नाही हे तुम्ही बँगलोरमध्ये तर बघितलं कर्नाटकमध्ये तर तिथे आणि दुसरं स्थान आपण इथं आहे आणि भविष्यामध्ये हे स्थान खूप म्हणजे लोकांना प्रेरणादायी असेल त्यामुळे मी संकल्पना केली परिसरामध्ये आणखी काही सुशोभीकरण किंवा वेगळ्या प्रकारच्या आणखी देखावे तयार करण्यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहे तर आता मी दोन तीन जण माझी आमदार सुरेश नारायण आणि आत्ताचे जे आमदार आहेत यांच्याकडनं ते संकल्प आमच्या इथे शिवकालीन तलाव पण आहे त्याच्या बाजूला आपण एक मंदिर उभं केलंय आणि त्याचं आधी तुमच्या माध्यमातून कोणता निधी उप असेल तुम्ही तशी सुशोभित करू शकता त्या ठिकाणी की शंकराची मूर्ती स्थापन झाली त्याचं कारण दिलीप नामदेव गायकवाड यांनी अतिशय प्रयत्न करून ही मूर्ती आपल्या आपल्या भारतामध्ये आहे पण महाराष्ट्रामध्ये अशी मूर्त नाही त्या मूर्तीचं पूर्ण जोपासना करावं लागते त्या मूर्तीच्या मूर्ती असल्यानंतर ह्या मूर्तीच शांतता तो दिलीप विजय गायकवाड यांनी पूजा ठेवलेली आहे त्याची स्थापना केलेली आहे त्यामुळं आमच्या गावाला परिसराला याचा नक्की शंभर टक्के लाभ होणार आहे आणि ह्या मूर्तीमुळे ह्या भागामध्ये आमच्या असे ग्रामपंचायतीच्या विभागामध्ये लोकांना शांती सुख आणि समाधान देत आहे त्या कारणाने त्या विजय गायकवाड परत मी धन्यवाद करतो कि चांगलं काम करत असेल त्या माणसाला पोषण दिलं पाहिजे आणि त्याची भरभराट बोलून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हे आमचा गावदेव आणि शंकराची पिंडी वगैरे ही पूर्वीच्या कालापासून होते आणि म्हणजे जागृत देवस्थान आहे म्हणजे भरपूर वर्ष झाली देवस्थान एकदम जागृत आहे हे नवीन झाले हे हे व्यवस्थित झालंय म्हणजे ही जे दिलीप गायकवाड यांनी तयार केलेलं इकडे आता ग्रीस सिंधुदुर्ग जळगाव पुणे यवतमाळ अमरावती नाशिक नांदेड अहमदनगर सातारा कोल्हापूर बदलापूर शहापूर मुरबाड आसनगाव कसारा वाशिंद कर्जत कल्याण दिवा मुंब्रा ठाणे मुलुंड पनवेल वाशी अंधेरी दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे महाराष्ट्रासह देशविदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगल वरती जाऊन डब्ल्यू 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 डॉट मुंबई डेडलाईन ट्वेंटी फोर डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्या त्याचबरोबर युट्यूब वरती जाऊन मुंबई डेडलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा सबस्क्राइब हे बटन दाबा आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा